हाय, मी पूजा आणि स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी इकडं हेअर वॉश केला होता सकाळी सकाळी, पण मला वाटत नव्हतं की आज केस वगैरे सुकतील, कारण काम खूप होतं. आणि त्यानंतर ना खाली आले आणि असं छान असा नजारा बघून तर मनच खुश झालं, कारण इकडे खूप छान सूर्य उगवला होता आणि त्या झाडाच्या आड तो इतका छान दिसत होता ना, खूपच भारी. हे सगळं एन्जॉय केलं आणि त्यानंतर ना मी गेलेली दारात रांगोळी वगैरे काढायला. तर इकडे छान मस्त अशी रांगोळी काढून घेतली. तसं तर मला येत नाही, पण ट्राय केली. तुळशी वृंदावनासमोर छोटीशी रांगोळी वगैरे काढून घेतली. त्यानंतर न म्हटलं की ना चला आता काहीतरी खाऊ, मग पोहे बनवले होते, सो त्याचाच मी नाश्ता केला इथं. आणि तुम्ही पण या पोहे खायला, खूप छान झाले होते. त्यानंतर न मी घेतला चहा. चहा घेतल्याच्या नंतर न मग म्हटलं की ना आता काय करायचं, तर इथं पंत्या आणलेल्या होत्या नवीन, तर त्याच मी वॉश करून घेतल्या होत्या ना, तर त्या सुकवून ठेवल्या होत्या, तर त्याच मी इथे दाखव दाखवल्यात. आणि अजून पण खूप साऱ्या आहेत ज्या की कलरफुल आहेत पंत्या. आणि त्यानंतर ना मग आम्ही स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर आज बनवायचे होते लाडू, तर त्याचंच आई इथं बनवत होत्या, त्या पुऱ्या वगैरे तळून घेत होत्या. आणि त्यानंतर ना आम्हाला बनवायचे होते आज शंकरपाळे, म्हणजे बऱ्यापैकी सगळाच फराळ आम्हाला इथं बनवून घ्यायचा होता. सो त्याचीच तयारी इथं चालू होती. आईंनी लाडूचं झाल्यानंतर ना हे शंकरपाळ्याचं करायला घेतलेलं. तर हे करून झाल्याच्यानंतर ना मग संध्याकाळ होत आली होती तोपर्यंत. तर मग आम्ही गेलो होतो माझ्या बाळाला घेऊन हॉस्पिटलला, त्याला वाफ द्यायची होती त्यासाठी. तिथून आल्याच्यानंतर ना हे आवंचं थोडंसं काम करून दिलं. आणि त्यानंतर ना आमच्या इकडं बघू शकता संध्याकाळी सगळ्यांच्या घरांवरती लाईटिंग वगैरे लागल्यात, खूप भारी वाटते ना. तर असं सगळ्यांकडं तुमच्याकडं पण असं वातावरण झालं असं. आणि आमच्या घरावरती अशी छान लाईट वगैरे लावलेली होती, सो ते मी तुम्हाला दाखवायचा थोडासा प्रयत्न केला. तर असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला हा ब्लॉग तर नक्की सांगा कमेंट करून, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.